नमस्कार मंडळी, हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मी आहे किशोर सावे, आपले स्वागत करत आहे. आज आहे 22 जून 2025 आणि नेहमीप्रमाणे आपण आलो आहे लासूरच्या बैल बाजारामध्ये. तर तुमच्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. काय काय बैलांची?
सांगायला 71,000 आहे.
71,000. किती जाते हा?
हे कडदात घरी आहे.
दोन्ही पण कामाला कसे?
दोन्ही पण. पुऱ्या कामाला चालू आहे.
कामाला चांगलं आहे ना?
प्युअर एक नंबर.
एक नंबर कामाला. बोलतो कमी जास्त ना?
हा, कमी जादा होऊन जाईल यावर.
होऊन जाईल कमी जास्त. तिची किंमत बैलांची या?
यायची 65,000.
कामाला कसं आहे?
पुऱ्या कामाला चालू आहे.
ती जाते हा?
हे कडदात घरी आहे.
बोलीच आहे का एकदम?
काय एक नंबर बोली.
काय ना आपल्यावाला?
धरम राजपूत.
कुठले आपण?
सटाणा, वैजापूर.
फोन आला, फोन नंबर, फोन नंबर.
7620928862.
बघा मित्रांनो, तुम्हाला बैल आवडला असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. लासूर बैला येईल विकायसाठी. इसकी किंमत है इसकी?
इनकी 1.35.
1.35. किती जाती है?
सहा सहा.
काम कैसे?
एकदम गॅरंटी.
गॅरंटी. ठीक आहे.
हे 95ला दिले.
हे किती विकले बैल?
95ला.
किती जाती होते?
कडदात.
कसं जाते? कामाला कसे?
एकदम गॅरंटेड होते.
एकदम गॅरंटी. क्या नाम है आपका?
सादिक शेख हारून.
कहाँ से?
आंबेलोळ.
फोन बताइए, फोन नंबर.
8600449446.
ठीक. किती? 41. हे जाती आहे?
पुणे शाबीर.
कामाला कसं आहे?
चांगले दोन.
जात कोणती बैलांची? जात कोणती आहे? गावरान आहे का? काय ना आपलं आलं?
आणि काय सोनवणे.
कुठले आपण?
पाडळसा.
फोन सांगा.
पाडळसा.
फोन नंबर सांगा, फोन नंबर.
8180878779.
बघा मित्रांनो, तुम्हाला कधी बैल लागला असेल त्याला कॉन्टॅक्ट करा. गावरान आहे, शेतकऱ्याची बैल आहे. काय काय बैलांची या?
या बैलाची किंमत आहे 1.10.
हा, जोडी ना?
1,10,000. जोडी जोडी.
ती दाते हा?
यो सहा दाते, यो चार दाते.
कामाला कसं आहे?
सगळ्या कामाची गॅरंटी.
गॅरंटीमध्ये बोली होते.
सगळ्या बोलीत एक रुपयाही सर्वर देऊ.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
हा ठीक आहे. काय काय जोडीची या?
या जोडीची किंमत 75,000.
75 आहे. किती दाते हा?
हा कडदाते.
कर जाते. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला गॅरंटी.
गॅरंटी आहे.
हा, पूर्ण बोलीत.
बोलीच आहे ना पूर्ण? कमी असून जाईल ना आल्यावरती फोन?
हा हा.
काय काय जोडीची या?
95,000 रुपये.
ती दाते या?
हे कडदात करू आहे.
कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
गॅरंटीमध्ये आहे, बोलीत आहे.
सगळ्या गॅरंटी. बोलीत बोलीत.
ठीक आहे. जात कोणी बैलांची या?
केलं रे.
खिल्लारी. हिची किंमत आहे
यांची किंमत 80,000.
80,000. किती जाते हा?
हा कडदात करू राहिला, हा दोन दाते.
कर जाते. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाच्या गॅरंटी दे.
जात कोणी बैलांची?
गावरान.
गावरान आहे का? काय नाव आपलं वालं?
हा.
नाव काय आपलं वालं?
संदीप रामराव कदम.
कुठले आपण?
गायगाव गंगा.
आपला फोन सांगा, फोन नंबर सांगा.
9518567245.
बघा मित्रांनो, तुम्हाला समजा बैल आवडले असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे 8, 10, 12 बैल विकण्यासाठी आहे. तुम्ही दर रविवारी लासूर बाजारामध्ये येऊ शकतात आणि यांची बैल दावणीला भेट देऊ शकतात. काय काय दिसतो आली?
इनकी कीमत है 75,000 रुपये.
किती दाती आहे?
दाती करदात कर रहे ना.
काम कैसे आहे?
काम को एकदम ओके.
ओके एकदम. जात कोणती बैल की?
हाँ, जाते डांगी के काले में डांगी.
कॉलेज में जाएंगे. त्यांची या?
71,000.
1000. किती दाती आहे?
कडदात करू राहिले.
कामाला कसे आहे?
कामाला दोन्ही खांदी चालू आहे.
दोन्ही काय चालू आहे.
सारी गॅरंटी भेटन.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन यावराला बसल्यावर.
बोलीमध्ये आल्यावरती, यावर बसल्यावरती. याची किंमत आहे?
याची 35,000 रुपये.
किती दाती हा?
सहा दात.
कामाला कसं आहे?
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. काय नाव आपलं वालं?
दत्तू कापसे पोटूळ.
फोन सांगा आपला.
दत्तू मच्छिंद्र कापसे पोटूळ.
फोन नंबर सांग, फोन नंबर.
9921741324.
बघा मित्रांनो, तुम्हाला बैल जोड आवडला असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. ही किंमत बैलांची या?
71,000.
जोडी ना?
जोड.
किती दाती ते?
कडदात करू राहिले.
कामाला कसे आहे?
कामाला दोन्ही खांदी चालू आहे.
दोन्ही खाली चालू आहे. गॅरंटीमध्ये आहे.
गॅरंटी मध्ये गॅरंटी.
कमी जास्त होऊन जाईल. 65,000. किती दाती आहे?
करदात केले.
करतात ते. कामाला कसं आहे?
आम्हाला सगळे व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे. कुठले आपण?
मुद्देश वाडगाव.
काय नाव आपल्यावाला?
विसाखबाई.
फोन सांगा, फोन नंबर, फोन नंबर.
9730187130.
बघा मित्रांनो, तुम्हाला बैलजोडा असेल तर कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या?
सांगाल 75 आहे.
ती दाती आहे?
करदा दे.
कामाला कसे आहे?
कामाला दोन्ही चालू वरती, दोन्ही खांदी.
दोन जात कोणी बैलांची?
हा.
जात कोणती बैलांची?
खिलार.
खिल्लार आहे का?
हा.
ठीक आहे. काय काय बैलांची या?
65.
ती दाती आहे?
करदात.
कामाला कसे आहे?
चालाल दोन्ही खांदी ओके.
दोन्ही काय काय ना आपलं आलं?
रामचंद्र संतू चंदेल.
कुठले आपण?
फुलशावरा.
अरे फोन, हा फोन फोन नंबर.
9922349801.
बघा मित्रांनो, तुम्हाला लागत असेल हिची किंमत आहे किती आहे? 30,000 रुपये. किती जाते आहे? का जाते. कामाला कसं आहे? कामाला क्लिअर आहे. कुठले आपण? फारसा. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
53 54 85.
ठीक. किंमत याची वाली?
याची 16,000.
16,000. किती जाते?
चार चार.
कामा चालू आहे का? घोड्या वेळे टांगा स्पेशल गोप्याला.
घोड्या बायला. महाराष्ट्र केसरी पानला दोन वेळेस.
महाराष्ट्र केसरी बनला?
महाराष्ट्र केसरी.
कुठं?
तिकडं पेडगाव मध्ये.
पेडगावला का? काय बैलांची?
किती किंमत आहे? किंमत 72,000. किती जाते आहे? कामाला कशी आहे? सर्व कामाला बोलीमध्ये आहे, बोलीमध्ये ना? कुठले आपण?
नारायणपूर.
नारायणपूर. नाव काय आपलं वालं?
आजिम शेख.
फोन सांगा, फोन सांगा, फोन नंबर.
9767540954.
बघा मित्रांनो, तुम्हाला काही याची किंमत आहे, किंमत आहे, किंमत याची काय किंमत आहे म्हणलं? किती? 50,000. किती जाती आहे? कामाला कसे आहे? कामाला चालू आहे पूर्ण. काय किंमत बैलांची आहे? किंमत काय किंमत?
85,000.
85. किती जाती आहे?
6-7 आधी.
कामाला कसं आहे?
कंप्लीट चालू.
चालू कंप्लीट.
गाडी वापरा कंप्लीट.
काय किंमत आहे?
45,000.
किती जाती आहे?
कडदात.
कामाला कसं आहे?
चालू.
चालू आहे कामाला, पुढं कामाला चालू आहे. बोली ते काय ना आपलं वालं?
अरबाज.
अरबाज. फोन नंबर काय आपला? Phone number?
74 99 92 70 52.
देखो मित्रांनो, छोटा व्यापारी बैल विक्रीसाठी आला आहे. मला असेल कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या किंमत काय आहे?
किंमत आहे त्यांची 80,000 रुपये.
80,000 आहे. किती जाते आहे?
आवरीला आहे.
हवारी आहे. कामाला कसं आहे?
आम्हाला एकदम चालू आहे.
चालू आहे, बोलीमध्ये आहे.
हो.
काय ना आपलं आलं?
बाळासाहेब ताटे.
कुठले आपण?
गुरु धानोरा.
फोन सांगा.
हा.
Phone number, phone number.
9049 621581.
बघा मित्रांनो, हे शेतकऱ्याचे बैल आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर आहे. कमी असून जाईल बोलीमध्ये आल्यावरती. काय काय बैलांची या? 50. किती जाती आहे? कामाला कसे आहे? गॅरंटी आहे, बोलीमध्ये आहे. काय ना आपलं आलं? अनिल. फोन सांगा, फोन सांगा, फोन नंबर सांगा.
9322209365.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कोणाला असेल कॉन्टॅक्ट करा.